आयुक्त शुभम गुप्ता यांची बदली झाल्यानंतर मनपाच्या आयुक्तपदाचा प्रभारी पदभार अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांच्याकडे देण्यात आला आहे. ते शुक्रवारी पदभार स्वीकारतील. दरम्यान अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी या संदर्भात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे तक्रार देखील केली आहे. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांची विदर्भ वैधानिक विकास महामंडळ नागपूरच्या सदस्य सचिवपदी मंगळवारी बदली झाली. वर्षपूर्तीपूर्वीच त्यांची बदली झाली. मात्र नवीन आयुक्तपदी अद्याप कोणाची नेमणूक करण्यात आली नव्हती. शिवाय प्रभारी आयुक्तपदाचा पदभार देखील दिला गेला नव्हता. गुरुवारी प्रभारी आयुक्त म्हणून मनपाचे अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांच्याकडे पदभार दिला आहे. आयुक्तपदाबाबत पुढील आदेश येईपर्यंत देशमुख यांच्याकडे पदभार दिला गेला आहे. त्याबाबत महापालिकेला शासनाच्या उपसचिव सुशीला पवार यांनी आदेश दिले. दरम्यान अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे आयुक्तपदाचा पदभार सोपवला जाईल अशी चर्चा होती. मात्र गुप्ता यांची ज्या पद्धतीने अचानक बदली करत शासनाने धक्का दिला, तसाच रजेवर असलेल्या अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांच्याकडे आयुक्तपदाचा पदभार सोपवून शासनाने पुन्हा दुसरा धक्का दिला. यामुळे रविकांत अडसूळ नाराज झाले असून देशमुख यांच्यापेक्षा आपली निवड श्रेणी वरिष्ठ आहे, त्यामुळे हा पदभार आपल्याकडे सोपवणे आवश्यक होते, अशा शब्दात अडसूळ यांनी पालकमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेचे सन 2025-26चे अंदाजपत्रक शुक्रवारी मनपाचे मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे हे प्रभारी आयुक्त निलेश देशमुख यांच्याकडे सादर करणार आहेत. सुमारे 950 कोटीवर हे अंदाजपत्रक जाणार आहे. महापालिकेचे अंदाजपत्रक तयार झाले आहे, पण आयुक्त शुभम गुप्ता यांनी अचानक मंगळवारी बदली झाल्याने मंगळवारी बदली झाल्याने अंदाजपत्रक रखडले होते. आता प्रभारी आयुक्तपदाचा पदभार निलेश देशमुख यांच्याकडे दिल्यानंतर अंदाजपत्रक सादर होणार आहे. लेखाधिकारी हे अंदाजपत्रक सादर करतील. मागील वर्षी 2024-25ला महापालिकेचे अंदाजपत्रक 823 कोटींचे होते. यावर्षी म्हणजे 2025-26मध्ये 100 कोटींची वाढ होण्याची शक्यता आहे. हे अंदाजपत्रक 950 कोटींवर जाण्याची शक्यता आहे. पालिका क्षेत्रातील नवीन बांधकामे तसेच जुनी आणि नवीन घरपट्टी आकारणी होत नसलेल्या मालमत्ता शोधून त्यांना कर आकारणी करण्याचा निर्णय घेतला. त्याचा अंदाजपत्रकात समावेश होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.